Upsc आणि Mpsc आयोगाच्या परीक्षांमध्ये आतापर्यंत पर्यावरण या घटकाचा समावेश भूगोल किंवा विज्ञान घटकातील मुद्द्यांच्या स्वरूपात केला जायचा. आताही तो स्वतंत्रपणे विषयाच्या स्वरूपात नसला तरी त्याचा सविस्तर अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे. तसेच या विषयाला आजच्या जगात अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे या विषयाचे परीक्षेच्या दृष्टीने देखील महत्त्व तेवढेच वाढले आहे. त्यामुळे या घटकाची मुद्देनिहाय तयारी कशी करावी हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत करते. मानवी विकास व पर्यावरण या घटकामध्ये मानवी विकास व पर्यावरण या संबंधित परस्पर संबंध जाणून घ्यावेत. विकासाचा पर्यावरणावर होणारा परिणाम हा मुद्दा पर्यावरणीय आघात अर्थात एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट या संकल्पनेच्या आधारे समजून घ्यावा. विविध उद्योग, पायाभूत सुविधा प्रकल्प यांचे पर्यावरणीय आघात मूल्यमापन ही संकल्पना व्यवस्थित समजून घ्यावी. चालू घडामोडींमध्ये चर्चेतील प्रकल्पांना पर्यावरणाच्या आधारे होणारे विरोध, त्यातील मुद्दे यांची माहिती जाणून घ्यावी. याबाबत पर्यावरणीय चळवळींच्या वाटचालीतील ठळक टप्पे माहीत करून घ्यावेत. पर्यावरण पूरक विकास. पर्यावरण पूरक विकासामध्ये शाश्वत विकास ही संकल्पना महत्त्वाची आहे. ही संकल्पना समजून घेऊन त्यातील समाविष्ट घटक माहीत करून घ्यावेत. वसुंधरा परिषद आणि अजेंडा 21 यांचा थोडक्यात आढावा घ्यावा. पर्यावरणाशी संबंधित शाश्वत विकास लक्ष्ये समजून घ्यावीत व त्याबाबत भारताकडून विविध उद्दिष्टे समजून घ्यावीत. शक्यतो याबाबत सहस्रक विकास लक्ष्यांचीही तुलनात्मक आढावा घ्यावा. भारताची शाश्वत विकास उद्दिष्टांबाबतची निर्धारित उद्दिष्टे व त्यातील कामगिरी माहीत असायला हवी. हरित आणि नील अर्थव्यवस्थेची संकल्पना आणि त्यांच्या विकासासाठीचे प्रयत्न समजून घ्यावेत. नैसर्गिक साधन संपत्तीचे संधारण, विशेषतः वनसंधारण, नैसर्गिक साधन संपत्तीचे प्रकार, त्यांचा वापर, महत्त्व, त्यांचे संवर्धन करण्याची आवश्यकता या बाबी उदाहरणांसहित समजून घ्याव्यात. नैसर्गिक साधन संपत्तीचे संवर्धन करण्यासाठी शासकीय स्तरावरील योजना आणि या क्षेत्रातील नवनवीन उपक्रम माहीत करून घ्यायला हवेत. योजनांचा अभ्यास करताना त्यांचे नाव, उद्दिष्ट, ब्रीदवाक्य, कालावधी असल्यास लाभार्थ्यांचे निकष व लाभाचे स्वरूप इत्यादी मुद्दे पाहायला हवेत. वनसंधारण हा मुद्दा त्यातील शास्त्रीय संकल्पना समजून घेऊन अभ्यासायला हवा. निर्वनीकरणाचे परिणाम, वनसंधारणाची आवश्यकता, त्यांचे फायदे व त्यासाठीचे शासकीय व अशासकीय प्रयत्न या मुद्द्यांच्या आधारे तयारी करायला हवी. विविध प्रकारची प्रदूषणे, वायू, ध्वनी, पाणी, मृदा इत्यादी प्रकारची प्रदूषणे समजून घ्यावीत.
या प्रत्येक प्रकारच्या प्रदूषणाचे मोजमाप करण्यासाठीचे निकष, प्रदूषकांची मान्य मर्यादा किंवा प्रमाण, धोकादायक पातळ्या यांचा टेबलमध्ये नोट्स काढून अभ्यास करता येईल. सर्वच प्रकारच्या प्रदूषणाचे स्रोत आणि त्यांचे पर्यावरणावर व मानवी आरोग्यावर होणारे परिणाम आणि प्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी होणारे प्रयत्न यांचा आढावा घ्यायला हवा. वायू प्रदूषणामध्ये हवेतील घटक, वायूंचे, वाफेचे व सॉलिड पार्टिकल्सचे प्रमाण, त्यातील वाढ, त्यांचे स्रोत, त्यांच्या धोकादायक पातळ्या व त्यांबाबतचे निर्देशांक अशा पातळ्या ओलांडलेली भारतातील प्रदूषित शहरे हे मुद्दे पाहावेत. जलप्रदूषणामध्ये प्रदूषणांचे प्रकार, त्यांच्यामुळे होणारे तोटे किंवा परिणाम, त्यांचे स्रोत, औद्योगिक व कृषी क्षेत्रामुळे होणारे जलप्रदूषण, त्यावर नियंत्रण आणण्यासाठीच्या उपाययोजना हे मुद्दे पाहावेत. यामध्ये युट्रोफिकेशन यासारख्या संकल्पना समजून घ्यायला हव्यात. मृदा प्रदूषणांमुळे शेतीची आदाने, औद्योगिक कचरा किंवा सांडपाणी, मृदेची धूप अशा कारकांमुळे होणारे प्रदूषण व त्याच पिकांवर होणारे परिणाम समजून घ्यायला हवेत. पर्यावरणीय आपत्ती, नैसर्गिक प्रक्रिया तसेच मानवी कृती यांमुळे उद्भवणाऱ्या सजीवांना अपायकारक असलेले घटना किंवा परिणाम म्हणजे पर्यावरणीय आपत्ती हे लक्षात घेऊन हा मुद्दा अभ्यासावा. त्या अनुषंगाने पर्यावरणीय ऱ्हास, जैवविविधतेचा ऱ्हास, जागतिक तापमानवाढ, नैसर्गिक आपत्ती यांचा समावेश पर्यावरणीय आपत्तीमध्ये करायला हवा. पर्यावरणीय ऱ्हासाची कारणे, त्यावर परिणाम करणारे घटक, स्वरूप, त्यातून उद्भवणाऱ्या समस्या व त्यांवरील उपाय व पर्यावरणाच्या संधारणाची गरज, त्यासाठीचे उपाय, होणारे प्रयत्न असे मुद्दे लक्षात घ्यावेत. जागतिक पारिस्थितिकीय असंतुलन, जैवविविधतेतील ऱ्हास यांचा अभ्यास, कारणे, स्वरूप, परिणाम, समस्या आणि संभाव्य उपाय अशा मुद्द्यांच्या आधारे करावा. जागतिक तापमानवाढ, हरितगृह परिणाम या संकल्पना व्यवस्थित समजून घ्याव्या. त्यांचा अभ्यास पुढील मुद्द्यांच्या आधारे करावा. कारणे विशेषतः CO, CO2, CH4, CFCs, NO यांची वातावरणातील पातळी, स्वरूप, परिणाम, समस्या, संभाव्य उपाययोजना. जैवविविधतेचा ऱ्हास व जागतिक तापमानवाढ यांच्यामुळे उद्भवलेल्या समस्यांचा अभ्यास, कारणे, स्वरूप, आवश्यक उपाययोजना व मुद्द्यांच्या आधारे करावा. यामध्ये पर्यावरणीय आघाताचे मूल्यमापन व कार्बन क्रेडिट्स या संकल्पना व्यवस्थित समजून घ्याव्यात व त्यांचा वापर आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर कशा प्रकारे होतो हे समजून घ्यावे. नैसर्गिक आपत्ती व त्यांचे उपप्रकार, त्यांची कारणे, तीव्रता मोजण्याचे एकके, परिणाम, पूर्वसूचनेसाठीच्या प्रणाली इत्यादी मुद्दे समजून घ्यावेत. पर्यावरण संरक्षणाबाबत कायद्यांचा आढावा घ्यायला हवा. यामध्ये महत्त्वाच्या व्याख्या, तांत्रिक मुद्दे, ठळक तरतुदी, शिक्षेच्या तरतुदी, अपवाद असे मुद्दे लक्षात घ्यावेत. पर्यावरण संवर्धनात कार्यरत असलेल्या राज्य किंवा राष्ट्र किंवा जागतिक पातळीवरील संस्था किंवा संघटना यांचा अभ्यास, कार्यक्षेत्रे, स्थापनेचे वर्ष, उद्देश, मुख्यालय, ब्रीदवाक्य, ठळक कार्ये, मिळालेले पुरस्कार, संघटनेकडून देण्यात येणारे पुरस्कार, सध्याचे अध्यक्ष, भारत सदस्य आहे किंवा कसे, असल्यास भारताची भूमिका काय या मुद्द्यांच्या आधारे करावा.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि पुढील भागात पर्यावरणावरील अधिक उपघटकांवर आपण अशीच चर्चा पुढे सुरू ठेवणार आहोत. तर Spectrum Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.